नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय, तिथल्या सामान्य जनतेला भेटतोय, उमेदवारांना भेटतोय आणि त्यांना विचारतोय की काय तुमच्या अडचणी आहेत, उमेदवारांना विचारतोय तुम्हाला का उमेदवारी करायची आहे. आता आपण कारखेलमध्ये आहे. हे ते ठिकाण आहे जे ज्याला ऐतिहासिक वारसा आहे. आपल्या माण तालुक्याचं एक महत्त्वाचं ठिकाण संताजी घोरपडे यांचं समाधी स्थळ आहे आणि याच परिसरात आपण बसलोय. आपल्यासोबत आहेत महेश करचे, हे देखील या ठिकाणी इथं नतमस्तक होण्यासाठी आले होते. ते कुकुडवाड जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी करतायत. आपण थोडक्यात जाणून घेऊया त्यांच्याकडून. खूप खूप स्वागत तुमचं.
Thank you. नमस्ते.
सांगा काय म्हणजे आता या ऊर्जा स्थळावर बसलोय आपण, काय भावना आहेत तुमच्या?
खरं तर सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी माण तालुक्यात कारखेल या ठिकाणी आहे आणि मी या परिसरात या समाधीवरती नेहमीच नतमस्तक होण्यासाठी येत असतो. आज प्रचाराच्या धामधुमीत जरी असलो तरी मी जाणीवपूर्वक आज या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आलोय. ह्याचं कारण पण तसं आहे, स्वराज्याचा जो वारसा आहे आणि स्वराज्याची प्रेरणा, स्वराज्याची जी ऊर्जा आहे ती इथल्या प्रत्येक मराठी माणसाला ऊर्जा देत असते, लढण्याचं बळ देत असते. आणि मग स्वराज्याचा जो एक महत्त्वाचा हिस्सा आहे सरसेनापती संताजी घोरपडे आणि त्यांची समाधी माझ्या माण तालुक्यात कारखेल या ठिकाणी असणं ही माझ्यासाठी प्रचंड मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्याचमुळं मी आज या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आलोय. खरं तर स्वराज्य असेल, छत्रपती शिवराय असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, या सर्वांच्याबद्दल मला प्रचंड अभिमान आहे. आणि त्या संदर्भात मी अगदी मागच्या वर्षीची तुम्हाला आठवण सांगतो. सिंधुदुर्गात ज्या वेळेला छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला होता आणि त्याच्यावरून जे घाणेरडं राजकारण सुरू झालं होतं, त्यावेळेला मी कराडमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी असं 3 किलोमीटर नाक घासत आंदोलन केलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली होती की महाराज आम्हाला माफ करा, तुम्ही आमच्यासाठी स्वराज्य उभं केलं, तुम्ही माणसं उभी केली, परंतु आम्ही तुमचा साधा एक पुतळा सुद्धा उभा करू शकत नाही, आम्ही त्याच्यात सुद्धा भ्रष्टाचार करतो किंवा आम्ही इतके कपाळ करंटे आहोत. अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी कराडमध्ये आंदोलन केलं होतं. मी कॉलेज जीवनात असताना, मी पुण्यात कॉलेजला असताना वढू बुद्रुकला जे संभाजी महाराजांचं स्मारक झालंय त्या स्मारकासाठी 5-5 रुपयाची निधी गोळा करण्याची तिथं मोहीम चालू होती आणि त्याच्या संदर्भात मी त्यावेळेला खूप सक्रिय होतो आणि खूप सारा निधी पण त्यावेळेला गोळा केला होता. मी संभाजी महाराजांच्यावरती कविता केल्या होत्या, सादरीकरण करायचो. म्हणजे ही माझ्यासाठी प्रचंड ऊर्जेची गोष्ट आहे. स्वराज्य असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील आणि आपल्या भागात असलेलं सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी. पण दुर्दैवानं मला एक वाटतं, म्हणजे इथले सगळे आता कोणी राजकारण आतापर्यंत बरेच जण करतायत, आत्ताही करतायत, परंतु जे ऊर्जा स्रोत किंवा ऊर्जा स्थळ आहे माण तालुक्यात, सरसेनापती संताजी घोरपडेंची समाधी आपल्या भागात असणं ही आपल्यासाठी किती अभिमानाची गोष्ट आहे. परंतु त्यांच्या समाधीची जर अवस्था बघितली आपण तर खूप म्हणजे वाईट वाटतं, मनाला वेदना होतात. म्हणजे या सगळ्या लोकांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि ही समाधी आपल्याला अभिमान वाटेल अशा प्रकारचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका मी घेतोय आणि पुढच्या काळात मी याच्यासाठी मला काम करायचं आहे.
आता तुम्ही प्रचाराच्या धामधुमीत असताना सुद्धा इथं आला, नतमस्तक झाला. कसा चालू आहे प्रचार? घरोघरी फिरताय, दारोदारी फिरताय, प्रचार करताय, लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
मी लोकांच्याकडे फिरतोय, लोकांच्यात जातोय. आता बऱ्याच वेळा तर असं होतंय, मला लोक स्वतःहून फोन करतायत, बोलवतायत की आम्ही या ठिकाणी बसलोय, एकत्र झालोय आणि तुम्ही या इथं, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, आम्हाला तुम्हाला ऐकायचं आहे. आता यातली बरीचशी लोक व्यक्तिशः मी त्यांना ओळखत नाही, ते मला ओळखतात, माझी भूमिका त्यांच्यापर्यंत जात्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून जात्या. त्यामुळे लोकांना आवडलेलं आहे. लोक खूप उत्सुक आहेत, म्हणजे मला भेटण्यासाठी उत्सुक आहे. मी जिथं जिथं जातोय तिथं लोक प्रचंड मोठ्या संख्येनं माझ्याजवळ येत आहेत. आम्ही तुम्हाला ओळखतो, तुमचं भाषण खूप चांगलं आहे, तुम्ही भूमिका खूप छान मांडताय, तुम्ही या सगळ्या गोष्टीवरती ज्या चुकीच्या गोष्टी इथं घडतायत त्याच्यावरती विरोध करताय आणि आम्ही तुमच्यासोबत आहे, अशा पद्धतीची भूमिका घेतायत.
आणि
आणि खास करून मला सांगायचंय की मी ही निवडणूक लोकवर्गणीतून लढतोय. लोक स्वतःहून मला बोलवून भेटतायत, आम्ही जमतो इथं या एकत्र, आणि लोक मला लोकवर्गणी देत आहेत. आणि ही माझ्या दृष्टीनं अत्यंत ऊर्जेची गोष्ट आहे. मी जे काम करतोय मागच्या 1.5-2 वर्षामध्ये जे काम करतोय त्या पद्धतीनं तर लोकांपर्यंत ते पोहोचतंय आणि लोकांना ते पटलेलं आहे. आणि माझ्यासाठी पण ती खूप आनंदाची गोष्ट आहे की लोक स्वतःहून स्वीकारत आहेत. लोक आज इथं सगळं पैशावरती राजकारण चाललंय, म्हणजे लोकांना विकत घेणं, जे जे स्वाभिमानाची भाषा करतात खरं तर ते लोकांना गुलाम बनवत आहेत. स्वाभिमान वगैरे हे सगळं नाटक आहे नुसतं खरं तर. त्यामुळं ज्या वेळेला इथं सगळं पैशाचं आणि ह्याचं राजकारण होते, दहशतीचं राजकारण होते, या सगळ्या राजकारणात ज्यावेळेला लोक स्वतःहून मला बोलवून माझी भूमिका जाणून घेतात, मला लोकांना ऐकायचं आहे, माझ्याशी बोलायचं आहे, आणि ती लोक मला ज्यावेळेला लोकवर्गणी देत आहेत की आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून, ही खरं क्रांतीची सुरुवात आहे असं मी समजतो.
मला सांगा आता तुम्ही तुमच्याकडं वेगळ्या अँगलनं मी तर आता बघतोय, कारण ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला आला तेव्हा तुमचा वेगळा पेहराव होता, की परंपरे संस्कृती जपणारा तुमचा पोशाख होता, तुमचं वक्तृत्व, नेमकं काय साध्य करायचं तुम्हाला, काय व्ह्यू काय आहे तुमचा नेमकं?
मला आता थोडंसं विस्तारानं सांगतो. या भागात मी जेव्हापासून काम करतोय मागच्या 1-1.5-2 वर्षापासून, खरं तर मी सामाजिक क्षेत्रात त्याच्या अगोदरपासून काम करतोय, पण आता 1-1.5-2 वर्ष झालं मी पूर्ण वेळ समाजकारणात, राजकारणात काम करतोय. मी मागं पण एकदा सांगितलं होतं की इथल्या
म्हणजे मला आवर्जून काय विचारायचं, तुम्ही डॉक्टर होता ते सोडून तुम्ही ह्या म्हणजे
नाही, डॉक्टर नाही, मी सरकारी नोकरी थोडं
म्हणजे तुम्ही सरकारी नोकरी सोडून या क्षेत्रामध्ये आला. विचार येतो मनात की का ते सगळं चांगलं असताना सोडून राजकारणात आला, म्हणजे हे सांगा.
मी सरकारी नोकरी करत होतो. खरं तर मी विद्यार्थी दशेपासून चळवळीतला कार्यकर्ता आहे. म्हणजे मी पुण्यात होतो त्यावेळेला तिथं अगदी पुणे मुंबई रस्ता हायवे आम्ही रस्ता रोको केला होता, जेलमध्ये गेलोय, पोलिसांच्या लाठ्या काठ्या खाल्लेत, विद्यार्थ्यांचे तिथं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मधल्या काळात सुद्धा मी अगदी नोकरीत जरी होतो तिथं पण मी तिथल्या कामगारांसाठी, अधिकाऱ्यांसाठी, त्यांच्या हक्कासाठी भांडत होतो, लढत होतो. त्याही ठिकाणी मी बरीचशी आंदोलन केलेत. पण आजूबाजू ज्यावेळेला हे वातावरण मी आता बघतोय, खरं तर माझी तशी काय कौटुंबिक परिस्थिती आर्थिकदृष्ट्या पण चांगली नाही आणि मला कुठलाही राजकीय वारसा पण नाही आहे. परंतु ज्यावेळेला ह्या चुकीच्या गोष्टी आजूबाजूला घडतायत, लोकांना घाबरवलं जातंय, लोकांना विकत घेतलं जातंय, लोकांच्या समस्या तिथंच आहेत, परंतु लोकांच्यावर अन्याय अत्याचार होतात, हे बघितल्यानंतर माझ्यातलं रक्त मला शांत बसू देत नाही, माझ्यातला माणूस जो आहे तो मला शांत बसू देत नाही. म्हणून मग ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला ह्याच्यात उतरलं पाहिजे, हा विचार करून मी पूर्ण वेळ राजकारणात, समाजकारणात आलोय. मी नोकरी सोडून आलोय.
तुमच्यामुळे बदलणार आहे परिस्थिती, बदलणार आहे तुमच्यामुळे.
परिस्थिती 100% पुढच्या काळात बदलेल. बदलाची सुरुवात आहे. मी मगाशी सांगितलं ना, लोक स्वतःहून पुढे येत आहेत, स्वतःहून मदत करतायत. बदल हा घडत असतो, लोकांना तो पर्याय देणं गरजेचं असतं आणि माझ्या रूपानं आज लोक तो बदलाचा चेहरा म्हणून माझ्याकडे बघतायत. म्हणजे या भागात जे पाण्याचं राजकारण चालू आहे की माझ्यामुळेच पाणी आलं किंवा मी कोणाला पाणी द्यायचं नाही द्यायचं हे मी ठरवणार. त्याच्या संदर्भात मागच्या वर्षी 30 एप्रिलला मी म्हसवडमध्ये शेतकऱ्यांसह अर्धनग्न मोर्चा काढला होता. त्याच्यानंतर या भागात पाणी आलं. मग मागच्या वर्ष दीड वर्षात मी या विषयावरती काम करतोय आणि मग माण खटाव तालुक्याला 3 आवर्तनं मिळाली पाहिजेत ही आमची भूमिका त्यावेळची होती, आजही आहे. आणि टेल टू हेड समान पद्धतीनं पाणी मिळालं पाहिजे, या पाण्यावरती इथल्या शेतकऱ्यांचा समान पद्धतीनं अधिकार आहे. तर त्याच्या संदर्भात आम्ही आता आंदोलनाची हाक दिली होती आणि 15 जानेवारीपर्यंत जर पाणी नाही आलं तर आम्ही आंदोलन करणार अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. प्रशासनानं आता त्याच्यामध्ये निर्णय घेऊन पाणी सोडलं आणि आता माणच्या पूर्व भागात पाणी आलंय जानेवारी महिन्यातच आणि मार्चमध्ये पुन्हा पाणी येणार आहे त्यांनी मला आश्वासित केलं आणि मेमध्ये पण पुन्हा पाणी येणार आहे. म्हणजे हा शेतकऱ्याच्या संघर्षाचा लढा किंवा त्याचं लढ्याचं यश आहे. जो म्हसवडला मोर्चा झाला त्या शेतकऱ्यांच्या मोर्चाचं यश आहे. त्याचबरोबर लाईटच्या संदर्भात मधल्या काळात इथे शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होत होता. म्हणजे इतकं कमी दाबानं लाईट मिळत होती की मोटरच चालत नव्हत्या. शेतकरी हेलपाटे मारून मारून अक्षरशः बेजार झाले होते. म्हणजे विहिरीत पाणी आहे तर लाईटमुळे ते भिजवता येत नाही रानातली अशी परिस्थिती. त्यावेळेला मी आंदोलनाची भूमिका घेतली. महावितरणच्या संदर्भात मी 3 आंदोलन केलीत. एकदा तर मी अगदी महावितरणच्या साताऱ्याच्या जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांच्या अधिकाऱ्यांच्या बंगल्यासमोरच उपोषणाला बसलो होतो. म्हणजे त्यावेळेला सगळे पोलीस वगैरे बोलवले, आम्हाला अटक करण्याचा प्रयत्न केला, आम्ही हटलो नाही. पण त्याचा परिणाम असा झाला की इथल्या शेतकऱ्यांना पूर्ण 8 तास आणि पूर्ण चांगल्या दाबानं लाईट मिळायला लागली. आज तर त्याच्या पुढे जाऊन मी भूमिका मांडलेली आहे आणि त्याच्यात आम्ही यशस्वी होतोय. आज या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा 8 तास लाईट मिळते. आणि मी जिथं जिथं जातोय ना, आवर्जून म्हणजे मी घरी कोणाच्या गेलो भेटायला जातोय त्यावेळेला तिथले जे आमचे वडीलधारी मंडळी आहेत ते सांगतात की त्यांच्या इथले महिला मंडळ घरातले, या माणसामुळे आपल्याला दिवसा लाईट मिळत्या, या माणसामुळे आपलं रात्री रानात जाणं वाचलेलं आहे. हे ऐकलं ना की मला खूप समाधान मिळतं की मी जो निर्णय घेऊन आलोय, एवढी मोठी रिस्क घेऊन आलोय, तर लोकांचे मला आशीर्वाद मिळत आहेत आणि माझ्या आयुष्यात यशाचं सार्थक आहे. मला आयुष्यात काय कमवायचं किंवा काय मिळवण्यासाठी मी याच्यात आलेलो नाही. माझ्यात जे आता आहे, म्हणजे मी नोकरीत होतो ना, मी नेहमी सांगायचो की घोडा आणि गाढवाची तुलना आहे. घोडा जर वीटभट्टीवरती काम करायला लागला तो माती व्हाईल, पण खरं त्याचं काम आहे रेसच्या मैदानावरती. तो तिथे जिंकल नाही जिंकल मला माहित नाही, परंतु वीटभट्टीवरती त्याचं काम नाही, तिथं गाढवाचं काम आहे. आणि मग मी स्वतःला रेसचा घोडा मानतो. मी आज योग्य मैदानात आलोय आणि मी पळायला सुरुवात केली आहे. आणि लोकांची जी भूमिका आहे, लोकांचा उत्साह किंवा लोकांचा प्रतिसाद आहे, त्याच्यावरनं मला पण असं वाटतं की I am on the right track.
आता अनेक लोक तुमच्यासोबत आहेत, तुम्हाला साथ देत आहेत, एक उमलतं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे बघतायत. महेश करचे आता संघर्ष करतोय, भविष्यातला महेश करचे कसा असेल?
आत्ता मी जो संघर्ष करतोय, म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात मी सत्याग्रह आंदोलन केलं. टाटा पॉवरचे जे कामगार आहेत त्यांच्या संदर्भात मी उभ्या पावसात 5 दिवस साताऱ्यात उपोषण केलं होतं, आमरण उपोषण केलं होतं. मला तब्येतीचा प्रचंड त्रास झाला. आमचे कामगार मित्र सगळे होते ना, ते म्हणत होते साहेब आपण थांबूया, नाही म्हणजे तुमची तब्येत धोक्यात घालून नाही करायचं आपल्याला. पण मी नाही थांबलो. मी एखाद्या गोष्टीवरती निर्णय घेतला तर मी कोणाचंच ऐकत नाही. मी निर्णय घेताना म्हणजे पुढं पाऊल टाकायच्या अगोदर 100 वेळा विचार करतो, पण एकदा पाऊल टाकले की माघार नसते, हा माझा स्वभाव आहे. आणि आत्ता माण खटाव तालुक्यात जे खोट्या गुन्ह्यांचं रॅकेट आहे त्याच्या संदर्भात मी विरोधात भूमिका घेतली आहे. आणि इथलं म्हणजे जे सत्ताधारी आहेत, इथले मंत्री महोदय आहेत, त्यांच्या विरोधात जे काम करेल, भाजपच्या विरोधात जे काम करेल, मग ते पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा राजकीय कार्यकर्ते असतील, सामान्य माणसं असतील, यांना वेगवेगळ्या गंभीर अशा खोट्या गुन्ह्यात अडकवायचं, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं, अशा पद्धतीचं एक भयानक असं खोट्या गुन्ह्यांचं रॅकेट माण खटावमध्ये चालू आहे. आणि मी त्याच्या विरोधात भूमिका घेतली. ही भूमिका घेतल्यानंतर अनेक लोक मला फोन करून भेटून माझ्याबद्दल काळजी पण व्यक्त करत होती की आता तुम्हाला कुठेतरी अडकवणार, हे तुम्हाला फसवणार, आणि तसे प्रयत्न पण झाले मला अडकवण्यासाठी, मला हे करण्यासाठी. पण मी डगमगलो नाही आणि डगमगणार पण नाही. आणि माझा निर्धार आहे. आज मी अशा ऊर्जा ठिकाणी बसलोय जिथं मला लढायची प्रेरणा मिळते. मी आज सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थानी बसलोय आणि आज मी सांगतो, या भागात ज्या ज्या चुकीच्या गोष्टी घडतायत, जी जी लोक चुकीचं करतायत, जे अन्याय करतायत, सामान्य माणसाला छळायचं काम करतायत ना, त्याच्या विरोधात मी प्रखर भूमिका घेणार आहे, घेतलेली आहे. आणि या भूमिकेवर अजिबात माघार नाही. म्हणजे याच्यासाठी मला जेलमध्ये जायला लागलं आणि मला स्वतःचा माझा प्राण जरी गमवायला लागला ना तरी मी माग हटणार नाही, ही माझी भूमिका आहे. पण इथलं जे चुकीचं घडतंय सामान्य माणसाला मी असा मोकळ्यावर नाही सोडणार. आज सगळे प्रमुख राजकीय नेते असतील, प्रमुख राजकीय पक्ष असतील, हे सगळ्यांनी लोकांना वाऱ्यावरती सोडलंय, ते स्वतःच त्या दहशतीखाली आहेत.
ते स्वतः स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतात. मग सामान्य माणसाला कोण वाचवणार? तर जो त्यांच्यातला आहे. मी सर्वसामान्यातला आहे. मी आज शेती करतो, मी संघर्ष करतोय, त्यामुळं मी त्यांच्यातलाच आहे. त्यामुळे मला त्यांची वेदना चांगली कळते, त्यांची वेदना मी जगतोय आणि तीच वेदना मी पुढे करून त्यांच्यासाठी संघर्ष करतोय.
म्हणजे मला तुम्हाला हे विचारायचं होतं की भविष्यातला महेश करचे कसा असेल? आज तुम्ही 10 लोकांचे प्रश्न सोडवताय, उद्या तुम्हाला 100 लोकांचे प्रश्न सोडवायचे, असं यातून सांगायचं आहे.
नक्कीच भविष्यातला महेश करचे कसा असेल हे इथली जनता ठरवेल. मी प्रवासाला सुरुवात केली. आज माझ्यासोबत थोडी लोकं असतील, काही लोक अजून दबावात आहेत, समोर येत नाहीत, पाठीमागून सपोर्ट करतायत. पुढच्या प्रवासात खूप सारी लोकं असतील, याचे संकेत मिळत आहेत, लोक त्या पद्धतीनं मला हे करतायत. पुढचा महेश करचे कसा असेल हे माण खटावची जनता ठरवेल. मी माझ्या प्रवासाला सुरुवात केली आणि हा प्रवास माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत थांबणार नाही. मी अगदी मी समाधी स्थळावरती बसून सांगतो, मी खूप भावूक झालो खरंच. म्हणजे मधल्या काळात जेव्हा मला धमक्या वगैरे दिल्या पाण्याच्या आंदोलनाच्या वेळेला, त्यावेळेला मी माझ्या पत्नीला पहिला फोन केला होता. कुटुंब असतं, माणसं इथं का घाबरतात, तर त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होईल म्हणून. त्यावेळेला माझ्या बायकोनं मला सांगितलं होतं की माझा नवरा या तालुक्यासाठी मेला ना, तर मी सगळ्या तालुक्याला अभिमानानं सांगेन की माझा नवरा लपून नाही बसला लोक अडचणीत असताना, तो आज नोकरी सोडून आलाय, तर मला माझ्या नवऱ्याचा अभिमान आहे. आणि मग मला माझं कुटुंब सुद्धा हे बळ देतं की कुठं पण मला म्हणजे मी कमजोर होईल अशा पद्धतीची भूमिका माझं कुटुंब पण घेत नाही. त्यामुळे मला माझ्या कुटुंबाचा पण खूप अभिमान आहे की या सगळ्या संघर्षाच्या काळात आज कुणीच विरोधात बोलायला तयार नाही. म्हणजे मी ग्रामीण भागात जातो ना, लोक विरोधात खोकायला सुद्धा तयार नाही. अशा वेळेला मी एवढी प्रखर भूमिका घेतो, लोकांना काळजी वाटते, परंतु काळजीचं कारण नाही. मी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांसाठी लढत आहे.
काय आव्हान करायचं तुम्हाला? तुमच्या डोळ्यातनं अश्रू आले आता. ह्या खऱ्या भावना आहेत, हे खरे अश्रू आहेत. लोकांना काय आव्हान करायचं?
मी लोकांना आव्हान नाही करणार खरं तर. मी लोकांना एवढं सांगेन, मी तुमच्यावरती किती वाईट प्रसंग आला तरी मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत आहे. तुम्ही घाबरू नका, चुकीच्या गोष्टीला घाबरू नका अजिबात. मी ताकदीनं तुमच्या पाठीमागे उभा आहे. मी डळमळीत होणार अजिबात कार्यकर्ता नाही. मी उतरलोय, पूर्ण ताकदीनं उतरलोय आणि मी या मातीसाठी जगायचं आणि या मातीसाठी, या आपल्या माणसांसाठी मरायचं जगायचं हा माझा निर्णय ठरवून आलो. मी त्याच्यात अजिबात माघार घेणार नाहीये. आणि मी जो निर्णय केलाय त्याला लोकांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. लोक मला आज मताच्या स्वरूपात तर मदत करतायतच, लोक स्वतःहून बोलवत आहेत आणि त्याचबरोबर मला लोक आर्थिक मदत सुद्धा करतायत. म्हणजे इथल्या लोकांच्या भूमिका अशी झाल्या, लोक मला बोलतात की माझ्याकडं खूप चांगल्या चांगल्या लोक प्रतिक्रिया येतात, सोशल मीडियावरती सुद्धा बघत असाल तर लोकांच्या माझ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत आणि मी त्या अपेक्षाला खरा ठरेल. मी प्रामाणिकपणानं लोकांच्या जो संघर्षाचा, लोकांच्या हक्काचा लढा आहे तो शेवटपर्यंत लढेल. मी तो अजिबात मध्यंतर मध्ये सोडणार नाही कसल्याही किमतीत. मी कुकडवाड जिल्हा परिषद गट आणि वरकुटे मलवडी पंचायत समिती गणात राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावरती उभा आहे. हाताचा पंजा माझं चिन्ह आहे आणि एक नंबरलाच मशीनवरती माझं नाव आणि माझं चिन्ह आहे. त्यामुळं लोकांना या पुढच्या काळात 2 नंबरची सगळी जी कामं इथले आहेत, 2 नंबर आपण म्हणतो की जी खोटी कामं आहेत ती सगळी किंवा खोटी लोकं आहेत, ती 2 नंबरची लोकं आणि 2 नंबरची कामं पूर्णपणे बाजूला सारून 1 नंबरच्या उमेदवाराला, 1 नंबरच्या चिन्हाला, हाताच्या पंजाला आपण मतदान करावं. आणि आपल्या माध्यमातून मी लोकांना सांगतो, तुम्ही 1 नंबरच्या बटनावरती बटन दाबून मला मतदान करा. माझी आपल्याला विनंती आहे. तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटेल असं 1 नंबरचं काम मी निश्चितपणानं करून दाखवेन.
मंडळी, महेश करचे यांच्याशी आपण संवाद साधला. अतिशय भावूक झाले होते आणि त्यांच्या खऱ्या भावना होत्या. त्यांनी सर्व सांगितलं, त्यांना नेमकं काय करायचं आहे, त्यांचा उद्देश काय आहे, हे त्यांनी आपल्याला सांगितलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Thank you. नमस्ते.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.